मिरजेत अंमली पदार्थ तस्करीवर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर. 1 किलो 700 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त, एकास अटक, एक फरार. मिरज शहरात गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत 1 किलो 700 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून अरबाज शफीक पटेल, वय वर्ष 20, राहणार म्हैसाळ रोड, चांद कॉलनी, मिरज याला अटक केली आहे. साथीदार अल्ताफ उर्फ बावा जमादार, राहणार मिरज हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
4 दिवसापूर्वी महात्मा गांधी पोलिसांनी 2 किलो 300 ग्रॅम गांजावर कारवाई केली होती, तर आज 1 किलो 700 ग्रॅम गांजावर कारवाई केली आहे. यामधून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर महात्मा गांधी चौक पोलीस ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की अरबाज पटेल हा खतीब हॉल, मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली गांजा विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 42,500 रुपये किमतीचा गांजा आणि 50,000 रुपयेची होंडा ॲक्टिवा असा 92,510 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, विठ्ठल गुरव, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नानासाहेब चंदन शिवे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टिनमेकर, सतीश कुमार पाटील व सुनील कांबळे यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. फरार आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.